माझ्या माझ्या बहिणी, माझी वाट नाही बघितलीस. म्या म्या तुला सांगितलं होतं, पाटलाचा सूड घेतल्या बिगर म्या राहणार नाही. नाही म्या राहणार. पण पण तू नाही वाट बघितलीस. आता आता म्या तुला वचन देतो, देवा बिरोबाची आण घेऊन सांगतो, त्या पाटलाचा सूड घेतल्या बिगर राहणार नाही म्या. नाही नाही राहणार म्या, नाही राहणार.
विष्णू बाळा, तू तुरुंग तोडून पळालास, पाटलाच्या घरावर दरोडा टाकलास, तूच खरा गुन्हेगार आहेस. पकडा रे याला, चला घेऊन चल.
नाही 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 नाही, माझं ऐका भाऊसाहेब, माझं ऐका.
आता कसं व्हायचं? तुम्हासनी तरी सरशाची सजा झाली या.
पर म्या सुटेस तर तो पाटील जित्ता राहिला पाहिजे. त्यो माझ्या हातनच मारणार आहे.
नायक, दुष्काळामुळे इथं लई जगणं अवघड झालंय बघा. मला माझ्या mumbai च्या भावाकडे जायचं आहे. आणि बकुळीची पोरगी मंजुळा, हिचं काय करू?
इला इला अंबिका देवीकडे घेऊन जा. तिला म्हणावं हिचा सांभाळ कर, माझा सांगावा आहे असं सांग तिला.
वय,
आ सांभाळल ती.
त्यो पाटील नीचच आहे बघा. बरं झालं तुम्ही मला समद सांगितलं ते. आणि लई चांगलं केलं तुम्ही मंजुळाला माझ्याकडं आणलं. मला बी लेकरू नव्हतं, देवाला माझी दया आली. आता मंजुळाला मी माझ्या स्वतःच्या पोरीसारखी वाढवीन. <laughs> तुम्ही काय बी काळजी करू नका.
माझ्या डोक्यावरचं वजं उतरलं बघ.
<laughs> वा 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 मंजुळा. मंजुळा, माझा समदा जलम या फडात गेला बघ. लावणीनं माझा मोठा सन्मान केला. maharashtra नं मला लई इज्जत दिली, पिरेम दिलं. आता ये समद तुला पुढं चालवायचंय बघ. नर्तकीच्या पायातल्या घुंगरांचा आवाज म्हणजे नटराजाची खरी सेवा आहे. घे ही सेवा जलमभर कर, मरेस्तोवर.
हो आई.
लावणीला देवपूजेसारखं जप.
भॉ. <laughs> अगदी तुमच्यासारखी दिसते हा?
नाही हो, तुमच्यासारखी दिसते.
हम्म. आबांसारखी दिसते का?
अहो काहीतरीच काय, आबांसारखी नाही, तिच्या बाबांसारखी दिसते.
हम्म. आयुष्य कसं बदलून गेलं नाही? म्हणजे माझ्या आयुष्यात तुमचं येणं, आपल्या आयुष्यात हिचं येणं, हा सगळा आनंद फक्त आणि फक्त तुमच्यामुळे हा मालकीणबाई.
अहो काहीतरीच तुमचं. हे घे मनी, इथे बस. हो छान आहे ना, हे घे.
अहो, काय काय करताय
अहो दृष्ट लागू नये माझ्या नवऱ्याला कोणाची.
तुम्ही असताना मला कोणाची दृष्ट लागणार?
अहो नाही, तसं नाही.
हं.
काय मग आज कुठे निघाली स्वारी?
घरातून निघालेल्या माणसाला असं विचारतात का?
नाही.
मित्रांबरोबर चाललोय.
हं.
हं? लाडोबा.
चल येतो ग.
हो. बघू.
धडधड होतय उरात माझ्या, धडधड होतय उरात माझ्या, लवतोय डावा डोळा ग. धडधड होतय उरात माझ्या, लवतोय डावा डोळा ग. कसा अचानक झुलतो बाई मनातला झोपाळा ग. बाई बाई मनातला झोपाळा ग. धडधड होतय उरात माझ्या, लवतोय डावा डोळा ग. कसा अचानक झुलतो बाई मनातला झोपाळा ग. ग बाई मनातला झोपाळा ग. नेसले आज मी शालू, वेणीत माळला गजरा. हो नेसले आज मी शालू, वेणीत माळला गजरा. तरण्या पोरांची गर्दी दारावर मारे चक्रा. तरण्या पोरांची गर्दी दारावर मारे चक्रा. आजकाल का मला येईना, आजकाल का मला येईना नटण्याचा कंटाळा ग. हम्म आजकाल का मला येईना नटण्याचा कंटाळा ग. कसा अचानक झुलतो बाई मनातला झोपाळा ग. ग बाई मनातला झोपाळा ग. मी नटून बसले माझ्या हृदयात नाचतो मोर.
हा मी नटून बसले माझ्या हृदयात नाचतो मोर. तिन्ही सांजला येईल मला भेटाया चित चोर. तिन्ही सांजला येईल मला भेटाया चित चोर. करू लागला चावट वारा, <laughs> हा करू लागला चावट वारा, पदरा संग चाळा ग. हो करू लागला चावट वारा, पदरा संग चाळा ग. कसा अचानक झुलतो बाई मनातला झोपाळा ग. ग बाई बाई मनातला झोपाळा ग. नजरेला नजर भिडली झाल्या अंगाला गुदगुल्या. हा नजरेला नजर भिडली झाल्या अंगाला गुदगुल्या. मी मिटले बाई डोळे दोन्ही पापण्या लाजल्या. मी मिटले बाई डोळे दोन्ही पापण्या लाजल्या. किती नको मी म्हणाले तरी झाला की घोटाळा ग. इश किती नको मी म्हणाले तरी झाला की घोटाळा ग. कसा अचानक झुलतो बाई मनातला झोपाळा ग. ग बाई बाई मनातला झोपाळा ग. मनातला झोपाळा ग. ग बाई मनातला झोपाळा ग. इश.
राम राम. मंजुळाबाई, तुमसनी भेटाय आले.
हं? या की बसा.
अ, तुमचं गाणं खूप छान झालं.
आईची शिकवण आहे, तिनेच लहानपणापासून तयारी करून घेतलीये.
हो हो, म्हणजे काय, अर्थात. मी असं म्हणत होतो की अ, तुमचा हा फड घेऊन आमच्या गावी या ना, चांगली बडदस्त ठेवू तुमची.
अहो आमचं काय, जिथे सुपारी तिकडे जायचं.
मग ही सुपारीच समजा.
अ, अहो ते मी कसं सांगू, आईला विचारा ना.
मंजुळा, हे कोण म्हणायचं?
हा हे ते आहा.
मी काशीनाथ पाटील.
पाटील का? काय म्हणणं आहे पाटील?
मी यांना तेच म्हणत होतो की तुमचा हा फड घेऊन आमच्या गावी या, चांगली बडदस्त ठेवू तुमची.
<laughs> येऊ की. कंचं गाव तुमचं म्हणायचं?
पिंपळवाडी.
पिंपळवाडी म्हणजे तुका पाटलाची का?
तुम्हाला माहिती आहे,
आव तुका पाटलासनी कोण नाही ओळखत.
मी त्यांचाच मुलगा काशीनाथ तुकाराम पाटील.
येऊ की एक दिवस नक्कीच येऊ तुमच्या पिंपळवाडीला.
हम्म, नक्की या, मी वाट बघतोय.
नक्की या हा गाणं ऐकायला.
येतो आम्ही.
मंजुळा, हा तुका पाटील लई वंगाळ माणूस आहे, यांच्यापासून जरा लांब राहा.
बाप वंगाळ असला तरी पोरगा हिम्मतवाला हाय.
सुनबाई,
काय? काय?
काशीनाथ कुठे?
नाही माहीत. सांगून नाही गेले.
रोज जातो का?
नाही, आजच गेले.
हम्म. नवऱ्याला मुठीत ठेवायला शिका. वाघाची अवलाद आहे. शिकारीला बाहेर पडली तर शिकार केल्याबिगर परत येणार नाही. हम्म? ध्यानात ठेवा.
ऐका ऐका ऐका, सगळ्यांनी कान देऊन ऐका. गावात आलं तमाशाचं वार, आता खुश होतील गावकरी सार. ऐका ऐका ऐका, आज संध्याकाळी आपल्या जवळच्या वडगावात गड्या ढोलकीचा तमाशा, अंबिका देवी अंबरवाडीकर यांच्या तमाशा फडात संध्याकाळी मंजुळा देवी यांचं ठसक्याबाज नाच. सगळ्यांनी बघायला यायचं बरं का. गावात आलं तमाशाचं वार. आता.
राम राम.
राम राम.
असू दे, असू दे, असू दे रे बाळा, बस. काय कस काय? हा, अगं आई ग, बस बस. हा, काय म्हणणं आहे?
मालक, आमच्या वाडीला पूर आलाय. त्या पुरात आमचं समद घरदार वाहून गेले. तुमचं लय नाव ऐकलं होतं. तुमच्या दारात आलेला माणूस रिकाम्या हातानं कधी परत गेला नाही.
देवाच्या करणी पुढं काहीच चालत नाही बाळा, काळजी करू नको.
वय मालक.
कोंडीबा
जी.
थांब थांब. हम्म, तुमचं काय म्हणणं आहे?
बिबट्यानं लई थैमान घातलंय मालक. आमचं एक बी जनावर शिल्लक ठेवलं नाही बघा. तुम्हीच आमचं वाले आहे सा.
मालक.
हा, ठीक, या.
राम राम.
राम राम.
येतो मालक.
अरे बाबा, लई वर्ष झाली बंदूक हातात घेऊन. हा तुका पाटील पूर्वीचा राहिला नाही आणि आता बंदूक हातात घ्यायची इच्छा बी नाही. तुम्ही एक काम करा, तुमच्या भागातल्या फॉरेस्ट ऑफिसरला भेटा,
वय.
रोहिणी प्लीज मला थांबवू नकोस.
त्याला तुमची तक्रार सांगा.
रोहिणी नाही, रोहिणी मी थांबणार नाही.
त्यांना काही नाही केलं तर परत मग बघू पुढं.
रोहिणी, रोहिणी नाही, रोहिणी, रोहिणी बास.
तुम्ही माझं ऐका, एकदा ऐका.
इशारा करून मोका साधून घरात आला गा. इशारा करून मोका साधून सरळ घरात आला गा. पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग. ए इशारा करून मोका साधून सरळ घरात आला ग. पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग. भलताच निघाला धीट, हातात घेऊनी हात, एक टक लावणी कसा बघतो माझ्या डोळ्यात. हा भलताच निघाला धीट, हातात घेऊनी हात, एक टक लावणी कसा बघतो माझ्या डोळ्यात. लाडात येऊन मिठीत घेऊन खजिना चोरून नेला गा. बाई बाई लाडात येऊन मिठीत घेऊन खजिना चोरून नेला गा. पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग. ही कसली जादू झाली, गालावर आली लाली, अंगात चांदणा फुलता दर्याला भरती आली. हम्म, ही कसली जादू झाली, गालावर आली लाली, अंगात चांदणा फुलता दर्याला भरती आली. लाटांच्या सोबत निघाला पोहत किनारे घेऊन गेला गा. हो लाटांच्या सोबत निघाला पोहत किनारे घेऊन गेला गा. पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग.
हा डोहात निघाली नाव, इश्काचा रंगला डाव, मोहरली माझी काया, मी विसरून गेले नाव. डोहात निघाली नाव, इश्काचा रंगला डाव, मोहरली माझी काया, मी विसरून गेले नाव. डोळे झाकून बघतो वाकून, आरसा गुलाबी झाला गा. हा डोळे झाकून बघतो वाकून, आरसा गुलाबी झाला गा. पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग, पाहुणा हिम्मत वाला ग. इशारा करून मोका साधून सरळ घरात आला ग. बाई ग इशारा करून मोका साधून सरळ घरात आला ग. पाहुणा हिम्मत वाला ग, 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 पाहुणा हिम्मत वाला ग.
हम्म.
पाटील, काय वळख बिळख लागतीये का?
तुला चांगलाच ओळखतो मी.
हे घ्या.
लई दिसानी येणं केलंसा, ऐकव का एखादी फरमाईशी लावणी.
आई अगं तुला किती वेळ लागणार आहे अजून?
मंजुळे, हे तू का पाटील?
हां.
तू हो पुढं, मी आलेच.
बरं.
पाटील, वळखा ही पोरगी कोण?
तुझ्या फडातल्या पोरीला मी कसं ओळखणार?
कलयुग आलंय म्हणतात ना, ते काही खोटं नाही. वळखा वळखा ना ही पोरगी कोण आहे ते.
तुझं आडवाळणी बोलणं ऐकायला आलो नाही मी. कोण आहे ती?
पाटील, त्या आभाळातल्या पाठीराख्यानं तुमच्यासाठी येगळा चाप लावला आहे आणि त्यात तुम्ही पुरते अडकलाय. तुम्ही किती बी धडपड केली तरी आता तुमची त्यातून सुटका नाही. जीव कासावीस होणार, तरास भी लई होणार.
कंसाचा
तुमचा पोरगा काशीनाथ या पोरीच्या मंजुळेच्या पिरमात अडकला आहे आणि ही मंजुळा मंजुळा बी तुमचीच पोरगी आहे.
अंबिका देवी, शुद्धीवर आहेस ना? काय बोलतेस कळतंय का तुला?
मांजरानं किती बी डोळं बंद करून दूध पिलं ना तरी ते समद्या जगाला दिसतच. मंजुळा तुमचीच पोरगी आहे, बकुळाची पोरगी आहे मंजुळा. तुमचं तुमचं पाप आहे. कंदी कुठं आणि कसा जन्म दिलात ना ते तुमचं तुम्ही आठवा.